अभिष्टचिंतन सोहळा 93वा. योगायोगानं आमचंही त्याच्यामध्ये आलं. त्याचं कारण आमचा तारखेवर येतो, बाबांचा तिथीवर. असा योग आला की यावर्षी तारीख आणि बाबांची तिथी एक आली, ऋषीपंचमी आणि आमचा 8 सप्टेंबर. सगळ्या माझ्या गुरुबंधूंनी गेल्या वर्षीच हा संकल्प केला की पुढच्या वर्षी आळंदीला हा सोहळा अभिष्टचिंतनाचा करायचा. दरवर्षी बाबांचा सोहळा जे इंदुरीकर महाराज करायचे. काहींची कुरकुर माझ्यापर्यंत आली की हजारो विद्यार्थी आपल्या संस्थेत ज्या महात्म्याने तयार केले, एक दुसरा महाराज येऊन बाबांचा सोहळा करतो आणि आपण आयते जेवायला बसतो, आपल्याला काही लाजाबीजा आहे का नाही? आणि मग त्यांनी मनावर घेतलं. गेल्या वर्षीच निधी गोळा केला या वर्षीच्या सोहळ्यासाठी. त्याच्यात पुढाकार घेणारा आमचा एक महात्मा 2 महिन्यापूर्वी गेला, विठ्ठल महाराज वक्ते. तसे 2-3 गेले, आम्ही 30 पैकी 27 खेळ मोडत चालला. पण जेवढे आहो ते एका जीवाभावाचे. पूजनीय आमचे संस्थेचे अध्यक्ष संदीपानजी पाटील, त्यांनाही कल्पना आहे की संस्था सुटल्यापासून एवढा एकोपा असणारा पाठ आमचाच असेल. शताब्दी महोत्सव झाला तेव्हा सहज मी गुरुबंधूंना म्हटलं, आपलं एक दिवस अन्नदान करायचं. 6 लाख रुपये माझ्याकडे आणून दिले. एका शब्दाने, आताही शब्दाच्या बाहेर कोणी जात नाही. आमचा गंभीर इथेच आहे. ॲक्सिडेंट झाला तेव्हा त्याचा पाय तुटला, एक जागेवर गेला होता बरोबर, म्हणून तो मगाशी बोलला. हे प्रसंग डोळ्यापुढून जात नाही, पण पुन्हा काहीतरी संस्थेची सेवा माझ्याकडून राहिली होती. पूजनीय सद्गुरू जोग महाराजांचं मंदिर राहिलं होतं, महाद्वार राहिलं होतं. आणि अजूनही एवढ्यात लोकात जाहीर करतो, आम्ही खंबीरपणे आमच्या अध्यक्षाच्या पाठीमागे उभे आहोत. त्यांनी फक्त आम्हाला सांगायचं, अर्ध्या रात्री तयार आहे. काही कोणतंही तन मन धन तीनपैकी काही सांगा, आम्ही संस्थेसाठी आहोत. एकदा गुरुपूजन सोहळा केला होता आम्ही, आठवत असेल तेव्हा पूजनीय बाबा विठ्ठल महाराज घुले, मोठे बाबा, हत्ती घोडे उंट मिरवणूक, मोठा सोहळा.
सगळे त्यांच्या वयाप्रमाणे आम्ही दक्षिणाही दिली होती. जगन्नाथ महाराज पवार पुलावर उभे होते, कोण गेले मला शोधत होते. मी भेटलो त्या पुलावर, माझ्या गळ्याला बिलगले आणि रडायला लागले. तर एवढा मोठा महात्मा, मी म्हटलं काही चुकलं का अण्णा? नाही, चुकलं नाही, आम्हाला हे का नाही सुचलं याचं रडू येतं म्हणे. आणि मग आम्ही त्यावेळेला बाबांना देणगी दिली होती, बाबांना तशीच संस्थेला दिली होती. आजही तसंच केलं. संस्था माझी माता, संस्था माझा पिता, हे त्यांच्या अंतकरणापासून शब्द आहेत. त्याही वेळेला जगन्नाथजी महाराज पवार म्हणाले होते की हा न खात्या देवाला नैवेद्य आहे. त्यांची भाषा ते सहज सहज बोलायची. तेव्हा हा अभिष्ट चिंतन सोहळा, याचं कारण आम्हाला बरेच दिवस बाबांच्या आशीर्वादाची गरज आहे. सज्जनाला आयुष्य कमी असतं. ज्ञानोबारायची गरज होती, 22 वर्षात गेले. तुकोबारायची गरज होती, 42व्या वर्षी गेले. आमचे बाबा निदान आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत राहा, आमची इच्छा. आणि म्हणून अभिष्ट चिंतन म्हणजे काय? सर्वांनी एकत्रित येऊन इष्टदेवाकडे सामुदायिक केलेली प्रार्थना, याचं नाव अभिष्ट चिंतन सोहळा आहे. आणि तो आम्ही योगायोग आल्यामुळे बाबांचा साजरा करू शकलो. अशीच सेवा उत्तरोत्तर आमच्याकडून व्हावी. आणि आमचे संदीपान पाटील, त्यांच्यावर आमचा विश्वास आहे. त्यांनी कधीही आम्हाला कान धरून काम सांगावं, त्यांचा अधिकार आहे. खूप आनंद आला. गुरुबंधूंची इच्छा होती तिथे आपल्याला सगळे करता आलं नाही, आपण आपल्या बंगल्यावर करू म्हणून या ठिकाणी सगळे नियोजन आमच्या माणिक बाबाला असतं. तो काय बोलल कोणत्या वेळेला काही सांगता येत नाही, पण अंतःकरणापासूनचं प्रेम आहे. तो आमच्या पाठातला सगळ्यात लहान म्हणून सर्वांचा लाडका. काही नियोजन असलं की आम्ही त्यांच्याकडे देत असतो. असाच आमचा एकोपा शेवटच्या श्वासापर्यंत राहावा याकरता आम्हाला बाबाने आशीर्वाद द्यावा. आजीचे हे मज तुम्ही कृपादान केले संतजन मायबापी, आले मुखावाटा अमृत वचने, उत्तीर्णता येणे नोहे जन्म, तुका म्हणे तुम्ही उदार कृपाळ, शृंगारिले बाळ कौतुक. जय श्री.
आता विश्वास, हा उभे राहा, उभे राहा. आता विश्वास.
ठेवी वैने वागे तोषावी.